पुण्यातील स्पा सेंटरवर पोलिसांचा छापा, १० परदेशी मुलींसह १८ तरुणींना दिला मुक्ततेचा श्वास, वेश्याव्यवसायाचे मोठे रॅकेट उघड. शहरातील उच्चभ्रू बाणेर आणि विमानतळ परिसरात स्पा सेंटरच्या आडून सुरू असलेल्या वेश्याव्यवसायाचा पर्दाफाश करत पुणे पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या छापेमारीत पोलिसांनी एकूण १८ तरुणींना मुक्त केले असून त्यापैकी १० मुली परदेशी असल्याचे समोर आले आहे. परिमंडळ ४ अंतर्गत येणाऱ्या या परिसरात दोन वेगवेगळ्या स्पा सेंटरवर पोलिसांनी छापा टाकला. विमानतळ परिसरातील स्पा सेंटरमध्ये १६ मुलींना वेश्या व्यवसायातून सोडवण्यात आले. त्यात १० परदेशी आणि २ भारतीय मुलींचा समावेश आहे. या प्रकरणात स्पा सेंटरचा जागा मालक, स्पा मालक व व्यवस्थापक यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे बाणेरमध्येही पोलिसांनी एका स्पा सेंटरवर धाड टाकत २ तरुणींना वेश्या व्यवसायातून मुक्त केले. या ठिकाणी देखील स्पा सेंटरचे मालक आणि व्यवस्थापकावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या दोन्ही प्रकरणातील गुन्हे विमानतळ पोलीस ठाणे व बाणेर पोलीस ठाण्यात नोंदवले जात आहेत. दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार खराडी येथील किरण उर्फ अनुराधा बाबुराव आडे वय २८ या महिलेला अटक करण्यात आली आहे. तिच्यावर पीटा कायदा, पोक्सो कायदा तसेच भारतीय दंड विधानातील विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या कारवाईत १५ आणि १७ वर्षाच्या २ अल्पवयीन मुलींसह एकूण ५ पीडित तरुणींना पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलीस तपासात उघड झाले की आरोपी किरण आडे हिची स्पा सेंटरचे मालक आणि व्यवस्थापक असून तिने ३ तरुणींना तसेच २ गरीब कुटुंबातील अल्पवयीन मुलींना मसाज सेंटरमध्ये नोकरीचे आमिष दाखवले. पुढे जास्त पैसे देण्याचे प्रलोभन देत त्या मुलींना वेश्या व्यवसायात ढकलण्यात आले. मुलींच्या मानसिक व आर्थिक कमकुवतीचा फायदा घेत त्यांच्यावर दबाव टाकत हा अनैतिक धंदा चालवला जात होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक आशालता खापरे यांच्या नेतृत्वाखाली पथकाला या स्पा सेंटरमध्ये मसाजच्या नावाखाली अनैतिक व्यवसाय सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यानंतर पथकाने छापा टाकत हा संपूर्ण प्रकार उघडकीस आणला.